माजी आमदार माननीय सदाशिवभाऊ पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बामणी येथे इतर अनाठायी खर्च टाळून पैलवान बाळासाहेब सावंत यांनी जिल्हा परिषद शाळा बामणी येथे शालेय साहित्य वाटप करण्यात आले. सर्वांचे स्वागत वैभव सुर्वे व इतर मान्यवरांनी केले. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी सदिच्छा भेट देऊन समाधान व्यक्त केले. यावेळी वैभवदादा पाटील यांचा सत्कार ज्येष्ठ नेते शंकरदादा शिंदे यांनी केला. या कार्यक्रमास आनंदराव ठोंबरे, राजेंद्र पाटील, बाळासो सुर्वे, नारायण माळी, संभाजी शिंदे, प्रदीप कुलकर्णी, रामचंद्र माळी, रमेश शिंदे, सुभाष शेठ कुलकर्णी, वैभव सुर्वे, अमित शिंदे, सचिन शिंदे, संतोष शिंदे, संजय चौगले, भास्कर गुरव, शिवाजी शिंदे, किशोर शिंदे, प्रदीप सावंत, राजेंद्र शेळके, रवींद्र माळी, अविनाश शिंदे, विजय शिंदे, कैलास लवटे, विलास शेठ लवटे, मोरे मॅडम. आभार सचिन शिंदे सर यांनी मानले. यावेळी संयोजक पैलवान बाळासाहेब सावंत म्हणाले की इथून पुढच्या काळामध्ये इतर खर्च टाळून विधायक कामासाठी सहकार करणार अशी ग्वाही देण्यात आली. या कार्यक्रमास नागरिक, महिला, शालेय विद्यार्थी, शिक्षक आदी मान्यवर उपस्थित होते.